ओम नमो भगवते वासुदेवाय. सतीची अमर प्रेम कथा. जर तुम्ही ही गोष्ट मंगळवारी ऐकली तर तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. प्राचीन काळात एक अत्यंत पुण्यवान आणि तेजस्वी राजकन्या होती सती. ती दक्ष प्रजापतीची कन्या होती आणि शिवभक्तीमध्ये संपूर्णपणे लीन झाली होती. तिचं मन, आत्मा आणि प्रेम सगळं शंकरामध्ये विलीन झालं होतं. सतीने आपल्या संपूर्ण इच्छेने महादेवाशी विवाह केला, पण तिचे वडील दक्ष यांना हे मान्य नव्हते. त्यांनी शिवाचा अपमान केला आणि एक मोठा यज्ञ आयोजित केला, ज्यात शिवाला आमंत्रण दिलं नव्हतं. सतीला जेव्हा हे समजलं, ती आपल्या पतीचा अपमान सहन करू शकली नाही. ती त्या यज्ञस्थळी पोहोचली आणि तिने वडिलांच्या समोर आपल्या अस्तित्वाचा त्याग केला. ती अग्निकुंडात प्रवेश करून स्वतःला समर्पित करत म्हणाली, मी या जन्मात या देहाचा त्याग करते, पण माझं प्रेम आणि निष्ठा शिवासाठी अटळ राहील. तिच्या बलिदानाने सृष्टी हा हादरली. महादेव क्रोधाने तांडव करू लागले. सतीचं पार्थिव शरीर घेतले आणि आकाशात फिरू लागले. जिथे जिथे तिचं अंग पडलं तिथे शक्तिपीठाची निर्मिती झाली. सतीचं प्रेम, तिची निष्ठा आणि बलिदान आजही आपल्या जीवनाला प्रेरणा देते. सती स्तोत्र. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम सतीश्रव नमः, ओम सतीश्रव नमः, ओम सतीश्रव नमः. ओम शिवप्रिय नमः, ओम शिवप्रिय नमः, ओम शिवप्रिय नमः. ओम आत्मत्याग करीने नमः, ओम आत्मत्याग करीने नमः, ओम आत्मत्याग करीने नमः. वरील मंत्राचा श्रद्धा ठेवून या मंत्राचा जप केल्यास नारी शक्ती आणि आत्मबल यांचा आशीर्वाद मिळतो. जय देवी सती शक्तिरूपा माता, तुझ्या भक्तीने जीवन होईल पवित्र आता. सर्व दुःख हरून तू देईल साथ, करो तुझं ध्यान नित्य मनाला. आजच्या मंगळवारी सतीच्या बलिदानातून आपण प्रेम, निष्ठा आणि त्याग शिकूया. महादेवीच्या या रूपाला वंदन करून आपल्या जीवनात शांती, शक्ती आणि भक्तीचं आगमन करूया.
जर मैत्रिणींना कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.